कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. सदैव जागृत राहिल्यास फसवणूक टाळणं शक्य असल्याचं प्रतिपादन सीए मंदार गाडगीळ यांनी रत्नागिरी येथील सीए इन्स्टिट्यूटतर्फे विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केलं आहे.
कार्ड आहे, इंटरनेट बँकिंग मॅक्झिमम वापरलं जातं आपल्याकडे, N E F T, R T G S, I M P S. आता ह्यात सुद्धा बारीक बारीक बदल आहे, म्हणजे तुम्ही नीट वाचलं की लक्षात येईल. एन ई एफ टी म्हणजे काय, आर टी जी एस म्हणजे काय, I M P S म्हणजे काय. त्यातल्या काहीला चार्जेस लागतात, काहीला लागत नाही. तर आपण बघत नाही, आपण काही काही करू शकतो, ते समोर होतो, नंतर कळताना सतरा रुपये होतो. ते जर आपण दुसरा केला असता ते पडले नसते. ही सजगता आपण बाळगत नाही, त्या क्षणी करून टाकतो आणि मग नंतर पैसे. तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीकडे नीट बघणं आपलं आवश्यक आहे. कारण आरटीजीएसला बघितलं तर fastest way of remitting funds by banking. गरज नसून सुद्धा आपण आरटीजीएस तुम्हाला चार्जेस पडणार आहे, तर तुम्हाला चालणार आहे जरा वेळ पैसे दिले तर कशाला आरटीजीएस करा, तर त्याऐवजी आपण एनईएफटी करू शकतो, I M P S करू शकतो. अशा पद्धतीचा आपण वापर करणं हे अपेक्षित त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर युपीआय, युपीआयचा काय प्रश्न आहे. आता युपीआयला सुद्धा तुम्हाला असंख्य फसवणूक नाही, इतके लोक बघितले ह्या युपीआयच्या बाबतीमध्ये, मी त्याच्या लक्षात येत नाही. म्हणजे फ्रॉडचा अनेक प्रकार सांगतो, त्याच्यामध्ये सांगतो की एका माणसानं सांगितलं की तुम्हाला मी शेअर्समध्ये पैसे मिळवून देतो, तुम्ही बेसिक इन्व्हेस्टमेंट करा, दहा लाख दहा हजार सुरुवात करा, वीस हजार सुरुवात करा. आणि त्याने डमी अकाउंट बनवून दिलं त्यांना. आणि तुम्ही वीस हजार रुपये दिल्यावर त्या डमी अकाउंटला दिसायचे तुम्हाला, म्हणजे आपले चाळीस हजार आहेत, पन्नास हजार आहेत. तर त्याला कसं काही विड्रॉ करू बघू, ते विड्रॉ नाही, विड्रॉ नाही, ते लॉकिंग झाले. आता लॉकिंग झाले म्हटल्यावर त्याला त्याला संशय आला पाहिजे ना. तर नाही, ते बघा म्हणाले वीस ते चाळीस झाले तर अजून चाळीस झाले ते ऐंशी त्या माणसाने घेतलं. आणि गंमत म्हणजे दरवेळी तो त्यांना युपीआय वरून पेमेंट करत होता आणि ते वेगळे नंबर देत होते, तर तो वेगवेगळ्या ठिकाणी पेमेंट करतो. ही गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही. सहज तर झाली ना युपीआयमुळे. हे जर कठीण असतं चेक पडणं, चेक या गोष्टी, तर त्याच्यामध्ये तो स्टॉप चेक लावू शकतो. अशा गोष्टी आहेत. युपीआय पेमेंट आहे, मोबाईल बँकिंग आहे. आता युपीआय पासून माझ्या मते बाकीचे मोबाईल बँकिंगचे बऱ्यापैकी कमी झाले, कारण बेसिक तरी युपीआयच्या मध्ये वापरतो. मोबाईल बँकिंगचा विषय आहे, मोबाईल वॉलेट आहे, पेटीएमचं आपलं वॉलेट असतं, सगळ्यांना माहिती आहे, पेटीएमचं वॉलेट आहे, त्या पद्धतीने वापरले जातात. पॉईंट ऑफ सेल मगाशी म्हटलं तसं स्वॅप मशीन असतं, आपण कुठे जाऊन त्याच्यामध्ये ते करू शकतो. एटीएम्स आहेत, आधार सिस्टीम प्रमाणे होणारी पेमेंट्स आहेत.
डिजिटल पेमेंट मेसेजवरून आलेली लिंक, अनोळखीवरून आलेला फोन अशा अनेक कारणांनी फसवणुकीचे प्रमाण वाढले. भीतीपोटी किंवा पैसे मिळणार आहेत म्हणून अनेक लोक या फसव्या लिंकला क्लिक करून फसतात, परंतु हे टाळण्याकरिता सदैव जागृत राहा. अनेकदा सुशिक्षित व्यक्तीसुद्धा ओ टी पी देतात आणि फसवणुकीला बळी पडतात. हे टाळण्यासाठी कायम दक्ष राहिलं पाहिजे असं आवाहनही सीए मंदार गाडगीळ यांनी केलं आहे.
ॲडव्हान्स.
ॲडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस नेहमीप्रमाणे आपल्याला बघायला पाहिजे की इझी अँड कन्व्हिनियन्स आहे त्याच्यामध्ये, इन्स्टंट पेमेंट होतं, लो रिस्क ऑफ थेफ्ट, कारण ॲक्च्युली तुमच्याकडे फिजिकली काहीच कॅश तुम्ही कॅरी करत नाही, त्यामुळे काय तुम्हाला थेफ्टची तशी भीती नसते. मेनी ऑप्शन अवेलेबल आहेत. पण पासवर्ड थ्रेट, तुमच्याकडे माझ्याकडे प्रोग्राम झाला असेल सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये, अक्षय फाटक आपल्या इथे बऱ्याच वेळा करतात, तर ते असंख्य गोष्टी तुम्हाला सांगतील काय पद्धतीने त्याच्यामध्ये पासवर्ड किंवा इतर गोष्टींचं होतं. हॅक हॅकिंग हा विषय त्याच्यामध्येच आहे. प्रोसेसिंग म्हटलं तसं फी चार्जेस काय हिडन चार्जेस असतात ते अनेक वेळा आपल्याला कळत नाही. त्यामुळे म्हटलं तसं तुम्ही गरज नसताना काही ट्रान्झॅक्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार्जेस पडत राहिले, तुमच्या नकळत थेंबे थेंबे तळे जाते. आपल्याला दहा रुपये वीस रुपये असे करत करत जेव्हा वर्षाच्या शेवटी कळतं तेव्हा अरे एवढे चार्जेस आपले गेले, नंतर लक्षात येतं. कारण तेव्हा आपण सजग नसतो, तेव्हा आपण बघत नाही. तेव्हा वर्षाच्या शेवटी हिशोब म्हणतो करतो, बापरे एवढे चार्जेस गेले, हे टाळता आले असते, ते जर सहज पाळण्यासारखं शक्य असतील तर ते चार्जेस पडतात. आणि smart card risk of theft of loss, पण त्याही झालं तरी त्याला रिकोर्स आहे, ते त्याला आपल्याकडे आहे, पण आपण त्यामध्ये लक्ष करून गेलं नाही, गेलं तर गेलं असं करून उपयोग नाही. त्या क्षणी जे काय आहे बँकेला लगेच पत्र देणं किंवा असंख्य गोष्टी आहेत की जर तुमचा एखाद्या बाबतीमध्ये फ्रॉड झाला आणि चोवीस तासात तुम्ही बँकेला पत्र देता, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये परत येतात. मी एकाच दिले नव्वद लाख रुपये गेले. तो आरटीजीएस करत होता, सायमल्टेनियसला सेम आरटीजीएस दुसरं पण पडत होतं, म्हणजे तो तीस लाख टाकल्यानंतर तीस लाख दुसरीकडे जात होते, त्याने अजून तीस लाख टाकल्यानंतर अजून तीस लाख जात होते. त्याला मेसेज, त्याला वाटलं मेसेज डबल येतो, पण काही वेळा मेसेज डबल येतो ना, त्याला वाटलं आपण तीस लाखचा तीस लाख अजून सेम मेसेज आहे, त्याला वाटलं आपलाच मेसेज डबल आला, असे नव्वद लाख गेले. आणि मग त्याचा बॅलन्स नंतर त्याने बघितला आणि तो सगळा लोन होतं, त्यामुळे काय होतं, त्यात पैसे असण्याची आवश्यकता नव्हती, सीसी सँक्शन होतं एक कोटी भराचं, आणि तेव्हा ते त्याला मेसेज आला की तुमचं लिमिट ओव्हरड्रॉ होत नाही, म्हणून मला मी तर एवढे टाकले, एवढे पैसे कसे, मग तो बँकेकडे तक्रार अमुक केस असं चालू. पण त्यामुळे रिस्क ह्याच्यामध्ये तुमची जशी आहे तशी अमर्याद पण आहे की तुमची जी काय रक्कम असेल त्या पद्धतीने लॉस होऊ शकतो. त्यामुळे ह्या
च्या रत्नागिरी शाखेतर्फे आर्थिक साक्षरता कार्यक्रमात ते बोलत होते. श्रीमान भागोजी शेठ कीर विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकरिता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या प्रारंभी सीए इन्स्टिट्यूट शाखेचे अध्यक्ष सीए अभिलाषा मुळे यांनी प्रास्ताविकामध्ये या कार्यक्रमाचा हेतू सांगितला. वकिलीच्या विद्यार्थ्यांना याची माहिती मिळण्याकरिता कार्यक्रम आयोजित केला. वित्तीय साक्षरता याविषयी सीए इन्स्टिट्यूट काम करत आहे. सीए इन्स्टिट्यूट ही देशाच्या विकासाकरिता भरीव योगदान देत असल्यानं केंद्र सरकारच्या विविध उपक्रमात सहकार्य दिलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
एखाद्या तुम्ही आउट ऑफ क्युरिओसिटी कधी बघितलं तर इथल्याच प्रिमायसेसमध्ये काही महिन्यापूर्वी इनॉग्रेट झालेलं आहे. त्या व्यतिरिक्त आमचे जे काउन्सिल इलेक्शन होतात त्याच्यासाठी सुद्धा कॉलेज नेहमी आम्हाला कॉपरेट करून जागा अवेलेबल करून देतो. तर आज जरा तुमच्या समोर येण्याचा उद्देश एक थोडासा वेगळा आहे की आर्थिक साक्षरता हे आपल्या गव्हर्नमेंटनी आता जे वेगवेगळे त्यांची उद्दिष्ट.
ठरवलेली आहे, त्यातलं एक मिशन आहे. आणि तुमच्या म्हणजे एल एल बी किंवा आता लॉ स्टुडंट्स किंवा ह्या कॉलेजमध्ये आता निवडा निवडण्याचा एक पर्पज आमचा थोडा असा होता की कॉमर्स स्टुडंट्सना ह्या गोष्टी बऱ्याचशा त्यांच्या करिक्युलममध्ये कव्हर्ड असतात, पण लॉ स्टुडंट्सना एक अलाइड विंग म्हणून ह्या सगळ्याची माहिती असायला हवी, कारण हे आपण ह्यातलं बरंचसं आपल्या डे टू डे ट्रान्झॅक्शन, अगदी मी म्हणत नाही पण अगदी डे टू डे लाईफमध्ये वापरत असतो यातल्या नव्वद टक्के गोष्टी, किंवा ते तुमच्या निश्चितच त्याची माहिती असणं हे तुम्हाला तुमच्या फील्डमध्ये कुठे ना कुठे त्याचा उपयोग होऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा विषय असा की सगळेच्या सगळे लॉला येणारे स्टुडंट्स पण I think commerce बॅकग्राऊंडचेच असतात असं नाही, कोणी सायन्सचं असतं, कोणी आर्ट्सचं पण असू शकतं, फायनल इयर लॉचे सुद्धा स्टुडंट्स इथे असतील. तर तर एक Financial and Tax Literacy Directorate असं Institute of Chartered Accountants of इंडियानी एक फॉर्म केलं आहे आणि National Mission for Financial Literacy म्हणजे वित्तीय साक्षरता हे मॅन्डेट घेऊन हे काम करत आहे हा ग्रुप, कारण हर जन हर मन वित्तीय ज्ञान से संपन्न असा एक गव्हर्नमेंटचा मोटो आहे आणि Institute of Chartered Accountants of India एक पार्टनर इन नेशन बिल्डिंग म्हणून म्हटलं जातं, कारण प्रत्येकच गोष्टीला, प्रत्येकच गव्हर्नमेंट ॲक्टिव्हिटीला एक फायनान्शियल ॲस्पेक्ट असतो आणि I C A I नेहमी त्यांच्याबरोबर इन कोलॅबरेशन काम करत असते. त्यामुळे ह्या एंडवरती आपण गव्हर्नमेंटला कसा सपोर्ट करू शकतो ह्याच्यावरती.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.